या 9 सवयी घरात दरिद्रता घेऊन येतात. मित्रांनो, आपल्या घरात सुखसमृद्धी, आनंद आणि लक्ष्मीचा वास टिकवून ठेवण्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनातील काही सवयी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आपल्या आजी आजोबा आणि आईवडील नेहमीच काही गोष्टींबद्दल आपल्याला सांगत असतात, हे करू नको, असं ठेवू नको, असं झोपू नकोस, असं बोलू नकोस. अनेकांना या गोष्टी जुनाट वाटतात, पण खरं म्हणजे त्या अनुभवातून आलेल्या आणि वास्तुशास्त्राशी निगडित असतात. वास्तुशास्त्रानुसार काही अशा सवयी असतात ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि दरिद्रतेचा वास पसरतो. अशा सवयींमुळे माता लक्ष्मी नाराज होतात आणि त्यामुळे घरातील शांतता, आनंद आणि आर्थिक स्थैर्य हळूहळू कमी होऊ लागते. अनेकांना वाटतं की फक्त पूजापाठ, दानधर्म किंवा चांगली कर्म केली की धनप्राप्ती होते, पण सत्य असं आहे की घरातील वातावरण आणि आपला दैनंदिन व्यवहार हे देखील तितकेच महत्त्वाचे असतात. जर आपण काही चुकीच्या सवयी अंगीकारल्या तर त्या आपल्या भाग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. सर्वप्रथम स्वयंपाकघर हे घराचं हृदय मानलं जातं. तिथे नेहमी स्वच्छता राखली पाहिजे. जेवण झाल्यानंतर भांडी धुता ठेवणे, सिंकमध्ये रात्रभर अस्वच्छ भांडी ठेवणे किंवा ताटातच हात धुणे या सवयींमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वास्तुशास्त्रानुसार अशा कृतींमुळे राहुकेतूचा अपशकुन घरावर पडतो. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ, सुव्यवस्थित आणि शांततेत ठेवावे. अनेक लोकांना पलंगावर बसून जेवायची किंवा काही काम करण्याची सवय असते, पण पलंग हा विश्रांतीसाठी असतो, तो अन्नासाठी नव्हे. पलंगावर जेवण केल्याने वास्तुदोष निर्माण होतो आणि घरात आळस, अशांती आणि लक्ष्मीचा
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
अपमान होतो. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात अन्न बनवून झाल्यानंतर जागा स्वच्छ ठेवणे, फाटके कपडे, अस्वच्छ भिंती किंवा घाणेरडी चादर ठेवणे या गोष्टींमुळेही धनाची हानी होते. प्रत्येक सकाळी उठल्यावर पलंग नीट लावणे, चादर बदलणे आणि खोलीत सुवासिक वातावरण तयार करणे हे अत्यंत आवश्यक आहे. फाटकी, जुनी किंवा मळलेली वस्त्रे वापरल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीचा वास कमी होतो. वास्तुशास्त्रात झोपेच्या वेळेलाही विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि गोधूली वेळी झोपणे टाळणे हे शुभ मानले जाते, कारण त्या वेळेत निसर्गातील ऊर्जा बदलत असते.
आणि त्यावेळी झोपणे म्हणजे त्या सकारात्मक शक्तींपासून दूर जाणे होय. असे केल्याने जीवनात आळस, अपयश आणि मानसिक ताण येतो. पूजाघर हे घरातील सर्वात पवित्र स्थळ असते. तेथे नेहमी स्वच्छता, शुद्धता आणि सात्विकता असली पाहिजे. पूजाघरात धूळ साचू देऊ नये. दररोज दिवा लावणे, अगरबत्ती लावणे आणि देवाच्या मूर्ती झाकून ठेवणे हे शुभ मानले जाते. रात्रीच्या वेळी पूजाघर रिकामं ठेवू नये. एखादं कापड किंवा पडदा लावून देवस्थानाला विश्रांती दिली जाते. तसेच एका हाताने चंदन घासणे किंवा थेट देवाला लावणे हे अपशकुनी मानले जाते. अशा कृतींमुळे नारायणांचा आणि लक्ष्मीचा अपमान होतो. रात्री कपडे धुणे किंवा झाडू लावणे ही देखील दरिद्रता आणणारी सवय मानली जाते. रात्री झाडू लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. झाडू ही माता लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते, त्यामुळे संध्याकाळीनंतर ती वापरणे अपमानासारखे ठरते. त्याचप्रमाणे बाथरूम किंवा टॉयलेटचे दरवाजे उघडे ठेवू नयेत. अशा दरवाजांमधून घरात नकारात्मक शक्तींचा प्रवेश होतो, ज्यामुळे आरोग्य आणि संपत्ती दोन्हीवर परिणाम होतो. नखे छळण्याची सवय, चप्पल इकडे तिकडे टाकणे, जुने वृत्तपत्रे आणि वापरात नसलेल्या वस्तू घरात साठवणे या सगळ्या सवयींमुळेही घरातील ऊर्जा दूषित होते. प्रत्येक वस्तूची जागा निश्चित असावी. चप्पल मुख्य दरवाजावर ठेवणे टाळा, कारण त्यामुळे लक्ष्मीचा मार्ग बंद होतो. घरात जुने वृत्तपत्र, डायरी, खराब घड्याळे, गंजलेली कुलपे किंवा तुटलेली उपकरणे ठेवू नयेत. या गोष्टी घरातील प्रगती रोखतात आणि वेळेचा अडथळा निर्माण करतात. संध्याकाळीनंतर कोणालाही पैसे देऊ नयेत किंवा दही, दूध, मीठ यांचे दान करू नये. हे सर्व पदार्थ चंद्र आणि लक्ष्मीशी संबंधित आहेत, त्यामुळे रात्रीच्या वेळी त्यांचे दान करणे आर्थिक अडचणी निर्माण करते. तसेच घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असणे हेही अशुभ मानले जाते. मुख्य दरवाजाजवळ नेहमी प्रकाश ठेवावा, कारण तो लक्ष्मीचा मार्ग मानला जातो. घरातील घड्याळ नेहमी चालू ठेवावीत. बंद किंवा खराब घड्याळ ठेवल्याने काळ थांबतो, म्हणजेच प्रगती थांबते. त्याचप्रमाणे गॅसवर रिकामं किंवा अस्वच्छ भांडे ठेवणेही अपशकुनी असतं. चुलीवर स्वच्छ आणि भरलेलं भांडे ठेवणे हे सुखसमृद्धीचं प्रतीक आहे. स्वयंपाकघर हे देवस्थानासारखं पवित्र मानलं जातं.
तिथे अस्वच्छता किंवा रिकामेपणा म्हणजे दरिद्रतेला आमंत्रण देणं होय. या सर्व गोष्टींचा सारांश असा की आपल्या दैनंदिन सवयी या आपल्या नशिबाशी थेट जोडलेल्या असतात. छोट्या छोट्या गोष्टी जसे की वेळेवर उठणे, घर स्वच्छ ठेवणे, पूजा करणे, अस्वच्छ वस्तू काढून टाकणे आणि रात्री काही गोष्टी टाळणे या आपल्या जीवनात स्थैर्य आणि समृद्धी आणतात. माता लक्ष्मी नेहमी त्या घरात राहते जिथे स्वच्छता, शांतता आणि सकारात्मकता असते. त्यामुळे मित्रांनो, या सवयींकडे दुर्लक्ष न करता त्यांचं पालन करा. आपल्या वडीलधाऱ्यांच्या शिकवणीचं पालन केल्यास केवळ घरात सुखशांती राहील असं नाही, तर तुमचं जीवनही यशस्वी आणि आनंदी बनेल.